बागुल सरांना आणि साहेबांना विनंती करतो, त्यांनी ध्वजाचं ध्वजारोहण करावं. देतो ना. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
जनगण मन अधिनायक जय हे
भारत भाग्य विधाता.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
जय हे, जय हे, जय हे,
जय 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 हे.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की
भारत माता की जय. भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम. नेक्स्ट राज्यगीत.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निघला त्या घामाने भिगला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त गाठी तू महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
यानंतर पसायदान. पेरकर सर या.
पसायदानासाठी सर्वांनी हात जोडा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सुरे बाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुषी अखंडित.
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादुष्टे विजये होवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
हा.
घ्या पटकन करून, प्रतिज्ञा होईल. एक हात
धन्यवाद. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा या भावनेनं आपण ध्वजाचं ध्वजारोहण केलेलं आहे. यानंतर आपल्याला एक प्रतिज्ञा या स्वातंत्र्य दिनी घ्यायची आहे. हे प्रतिज्ञेसाठी सगळ्यांनी हात समोर करायचंय. मी प्रतिज्ञा वाचतोय माझ्या.
घेऊन टाक, घेऊन टाक.
नाही, एक मिनिट. नाही, जाऊ द्या त्यांना मग एकदा.
बराच वेळ लागेल.
वेळ नाही, आलेले ते थांबले.
आले ते आले, जाऊ द्या.
जाऊ द्या त्यांना.
लागलंच नाही ना आपला पीछे मोड करा.
हा.
पीछे मोड करून घ्या. पीछे मोड करा.
वाचा.
काही सांगितलं बरोबर केलं नाही, उभं राहिलं आणि दिसायचं पाहिजे ना, काल पोरं दिसतच नव्हती. बारीक बारीक आली त्याच घावळ्या काढल्या. काय झालं?
चला, सगळ्यांनी समोर पाहायचंय. हा, आपल्याला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपण आज एका नव्या गुलामगिरीत अडकत चाललेलो आहोत आणि ती नवी गुलामगिरी म्हणजे अंमली पदार्थ, व्यसन. व्यसनाच्या गुलामीत, अंमली पदार्थाच्या गुलामीमध्ये आपण अडकत चाललेलो आहोत. या गुलामीतून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला आज एक अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा घ्यायची आहे. रॅली जात राहील तोपर्यंत आपली प्रतिज्ञा आपण घेऊयात. रॅलीला विनंती करतो की थोडस हा काय काय हा माता की वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो. भारतीय स्वातंत्र्य दिन, भारतीय स्वातंत्र्य दिन. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारत माता की. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. देश की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? रॅलीतले विद्यार्थी घोषणा. वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की.
जय जय.
आपण जे सर्च करतो ते येते.
धन्यवाद. प्राथमिक विद्यालयाची, हायस्कूलची आणि ज्युनियर महाविद्यालयाची रॅली जात होती, त्यामुळं आपल्या सगळ्यांना थांबावं लागलं. त्या रॅलीलाही आपण अभिवादन केलेलं आहे, प्रेरणा दिलेली आहे. हाच खरा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्याला अंमली पदार्थ विरोधी शपथ घ्यायची आहे. या ठिकाणी मी शपथ वाचणार आहेत. सगळ्यांनी प्रतिज्ञेसाठी हात पुढे करा. माझ्या पाठीमागं प्रतिज्ञा म्हणायची आहे. मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद. धन्यवाद.
सर, सर, खरंच का सर?
धन्यवाद. हा आपण ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. या प्रसंगी आपल्या माजी मुख्याध्यापक आदरणीय शर्माळे सर, आदरणीय नांदुर्डीकर सर आणि मान्यवर या ठिकाणी आहेत, त्यांचंही आम्ही महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो. आम्हाला कल्पना आहे की त्यांना ध्वजारोहण सोहळ्यासाठी जायचं आहे, परंतु महाविद्यालयाच्या वतीनं हे शाब्दिक स्वागत त्यांनी स्वीकारावं. धन्यवाद. यानंतर हा ध्वजारोहण सोहळा, आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त हा ध्वजारोहण सोहळा ज्यांच्या हस्ते संपन्न झाला, महात्मा गांधी विद्या मंदिर शिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रदीर्घ अशी सेवा देऊन जे यावर्षी म्हणजे अगदी मला वाटतं 1 महिना 15 दिवसाच्या आत ज्यांची आता सेवानिवृत्ती आहे, असे आपले सगळ्यांचे लाडके ग्रंथपाल, म्हणजे विद्यार्थ्यांचे लाडके ग्रंथपाल, विद्यार्थ्यांना ग्रंथालयाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची अडचण त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये जाणू दिली नाही, असे आमच्या सगळ्यांचेच लाडके ग्रंथपाल प्रदीर्घ सेवेनंतर आता सेवानिवृत्त होणार आहेत. त्यानिमित्त त्यांचा यथोचित सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून त्यांच्या हस्ते या ध्वजारोहण सोहळ्याचं आपण आज आयोजन केलेलं आहे. हा ध्वज आपण स्वातंत्र्याचा फडकवलेला आहे. या ध्वज दिनाचे उत्सवमूर्ती अर्थात प्राध्यापक AP Bagul sir यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण उपस्थितांशी संवाद साधावा, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी आपण बागुल सरांचं या ठिकाणी अभिवादन करू.
कर्मवीर भाऊसाहेब हिरे, लोकनेते व्यंकटराव हिरे, रेणुकाजी यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. नफरत की भावना को भी बड़े प्यार से सहते हैं, नफरत की भावना को भी बड़े प्यार से सहते हैं, मोहब्बत की इस मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. इस हिंदुस्थानच्या मातीला माझा सलाम. सर्वप्रथम 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाविद्यालय परिवार प्रमुख माननीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांनी स्वातंत्र्याचा ध्वज फडकवण्यासाठी मला जो मान दिला, बहुमूल्य मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय आज 15 ऑगस्टच्या शुभारंभासाठी आपण एकत्र आलो आहोत. मंचावरील उपस्थित महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर, उपप्राचार्य रवींद्र ठाकरे सर, पर्यवेक्षक कैलास चौधरी सर, ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक वैभव सोनवणे सर, क्रीडा संचालक प्रदीप वाघमारे सर, कार्यालयीन अधीक्षक भालचंद्र पेंढारकर सर, अतिशय असे सुंदर सूत्रसंचालन करणारे वावळ सर, माझ्या पत्नी सीमा बागुल, चिरंजीव व जावई आणि कन्या आणि समोरील सर्व प्राध्यापक ज्युनियर व सिनियरचे आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, 200 वर्षापूर्वी ब्रिटिश भारतात व्यापारी म्हणून आले. सुरुवातीला ईस्ट इंडिया कंपनी माध्यमातून व्यापार सुरू केला. हळूहळू त्यांनी आपली सत्ता वाढवली आणि आपल्या देशावर राज्य करण्यास सुरुवात केली. आपल्या देशाचे स्वातंत्र्य, संपत्ती आणि मानसन्मान लुटून त्यांनी आपल्याला गुलामगिरीची वागणूक दिली. स्वातंत्र्याची व्याख्या म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे मुक्तपणा, हक्क, अधिकार, मोकळीक. आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या संसाराचं व प्राणाचे बलिदान दिले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चाफेकर बंधू, वीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी या पराक्रमी वीरांनी आपले सर्वस्व स्वातंत्र्यासाठी लुटले. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने अनेक देशात अनेक क्षेत्रात प्रगती केली. कृषी क्षेत्र, विज्ञान क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, आर्थिक क्षेत्र, सैन्यदल क्षेत्र इत्यादी. आज भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. या मंगलप्रसंगी आपण संकल्प करूया. स्वच्छ भारत, शिक्षित भारत, डिजिटल इंडिया, प्रामाणिक भारत. आपण भारताचे चांगले नागरिक बनूया, समाजासाठी काम करूया आणि भारताला जगात सर्वोच्च स्थानी नेऊया. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय महत्त्वाचा संदेश प्राध्यापक AP Bagul सरांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. खरं तर सरांचं कार्यक्षेत्र म्हणजे ग्रंथालय. त्यांचा बोलण्याशी आणि व्यासपीठाशी संबंध बऱ्याचदा आलेला नाही किंवा आपण त्यांना बोलताना ऐकलेलं नाही. पण सरांनी आज ज्या पद्धतीने या ठिकाणी विचार मांडले, शॉर्ट बट स्वीट असं जे आपण म्हणतो, अगदी थोडक्यात पण अगदी महत्त्वाचं, तरुणांना आणि आपल्या इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना प्रेरणादायी असे विचार आदरणीय सरांनी या स्वातंत्र्यदिनी दिलेले आहेत. त्यासोबतच महात्मा गांधी विद्या मंदिर शिक्षण संस्थेविषयी त्यांनी कृतज्ञताही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सरांचे आणि सरांच्या कुटुंबियांच्या प्रती मी पुनश्च एकदा कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हा ध्वजारोहण सोहळा ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होतो आहे, हा स्वातंत्र्य दिन ज्यांच्या अध्यक्षतेखाली आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत, ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांना विनंती करतो की आपण या सोहळ्याचे अध्यक्षीय समारोप करावा. आदरणीय डॉक्टर भाऊसाहेब गमे सर.
धन्यवाद सर. आज आपल्या महाविद्यालयामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. या प्रसंगी आपल्या महाविद्यालयामधून थोड्याच दिवसामध्ये सेवानिवृत्त होणारे आपल्या सर्वांचे लाडके ग्रंथपाल प्राध्यापक अशोक पुंडलिक बागुल सर हे सेवानिवृत्त होणार आहे. आणि आपल्या महाविद्यालयाची एक विशिष्ट परंपरा राहिलेली आहे की जी माणसं सेवानिवृत्त होतात त्यांच्या शुभ हस्ते आपण ध्वजारोहण करत असतो. आज आदरणीय बागुल सर यांनी ध्वजारोहण केलं, आपल्यामध्ये उपस्थित राहून मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप धन्यवाद देतो. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय बागुल वहिनी आहेत, त्यांचे चिरंजीव, त्याचबरोबर त्यांचे जावई, त्यांची मुलगी, त्याचबरोबर अनेक पालकही इथे उपस्थित झालेले आहे. माझे सर्व लाडके प्राध्यापक, त्याचबरोबर माझे लाडके विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, स्वातंत्र्य मिळवल्यानंतर ते अबाधित राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. आजच्या दिनी आपण सगळ्यांनी मनामध्ये हा विचार केला पाहिजे की या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलेलं आहे. आयुष्यभर ते या कामासाठी समर्पित झालेले आहे. त्यांची याद, त्यांची जाणीव आपण ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्राशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. जसं की विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे, अध्ययन केलं पाहिजे आणि शिक्षकांनीसुद्धा अतिशय प्रामाणिकपणे अध्यापन केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या राष्ट्रामध्ये हे जे तरुण आहे हे अतिशय चांगले विद्यावान, त्याचबरोबर चारित्र्यसंपन्न आणि जे सर्व मूल्य आहेत ते मूल्य जोपासून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अतिशय चांगला विकास होईल आणि या राष्ट्रीय कार्यामध्ये ते आपलं सगळं जे काही उर्वरित आयुष्य आहे ते आपल्या या राष्ट्राच्या सेवेसाठी समर्पित करतील. आता अनेक वक्त्यांनी सांगितल्या पद्धतीने की भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही आहे, त्यासाठी खूप जणांनी वेदना सोसलेल्या आहे. आयुष्यामधलं आपल्या संसारामधले ज्याला काय म्हणतो तुळशीपत्र ठेवलं आणि हे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. त्यामुळे आपल्या देशाला विकसित भारत करण्यासाठी, विकसित देश करण्यासाठी आपल्या सगळ्यांना खूप प्रयत्न करावे लागणार आहे. मग आपल्या देशामध्ये जे सगळे प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, शिक्षणाचा दर्जेदारपणा वाढवण्यासाठीचे प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आपल्या पुढे आहे. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला भविष्यकाळासाठी शोधावे लागतील.
चांगली पिढी आपल्याला निर्माण करावी लागेल, संस्कारी पिढी निर्माण करावी लागेल आणि मग हे मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधित ठेवून या देशाप्रती आपल्या सगळ्यांना आपलं जीवन समर्पित करावं लागणार आहे ते आपल्या कार्याच्या रूपाने. त्यामुळे आजच्या दिनी मी तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांच्या हातून या राष्ट्रासाठी अतिशय चांगलं मूल्यवान अशा स्वरूपाचं कार्य घडो अशा प्रकारची मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय साहेबांचे पुनश्च एकदा मी खूप धन्यवाद व्यक्त करतो. महाविद्यालयाचा आजचा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असेल किंवा महाविद्यालयामध्ये आयोजित केले जाणारे विविध उपक्रम असतील, विविध सोहळे असतील, हे आपल्याच मार्गदर्शनाखाली संपन्न होत असतात, आपल्या सहकार्याने संपन्न होत असतात आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला हिरहिरीनं मार्गदर्शन करता, प्रत्येक वेळी सहकार्य करता, त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व महाविद्यालयातले प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी सगळ्यांच्या वतीनं तुमच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करतो आणि या सोहळ्याचा औपचारिक भाग अर्थात आभार व्यक्त करण्याची मी विनंती, अर्थात आभाराची जबाबदारी, आभाराचा भार आमचे ज्येष्ठ स्नेही प्राध्यापक डॉक्टर धनराज धनगर सर यांच्या खांद्यावरती मी सोपवतो.
धन्यवाद सर. <clears throat> सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवर, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शेवटचं आणि गोड काम म्हणजे आभार प्रदर्शनाचं, त्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करणारे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर भाऊसाहेब गमे सर, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांच्या हस्ते हे ध्वजारोहण संपन्न झालं ते आपल्या सर्वांचे लाडके ग्रंथपाल प्राध्यापक AP Bagul sir, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती सौ सीमा बागुल मॅडम, त्यांच्या कन्या, त्यांचे चिरंजीव, त्यांचे जावई, त्यांचे आप्तस्वकीय, त्यांच्याप्रतीही मी कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचबरोबर महाविद्यालयाचे उपप्राचार्य आमचे मित्र डॉक्टर रवींद्र ठाकरे सर यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर महाविद्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक आमचे मित्र पेंढारकर सर यांच्याप्रतीही कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचबरोबर उपप्राचार्य कनिष्ठ विभागाचे वैभव सोनवणे सर यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं संयोजन केलं ते क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक प्रदीप वाघमारे सर यांचेही आभार व्यक्त करतो. सुंदर सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र प्राध्यापक वावड सर यांच्याप्रतीही कृतज्ञता व्यक्त करतो. आपण सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.
कार्यक्रम संपलेला आहे. एक साथ. एक साथ सावधान, पीछे मुड़ गे, पीछे मुड़. फोटो घ्या, फोटो तिकडून घ्या. स्टूल घेऊन जा ना, स्टूल उभा राहिला पटकन. पीछे मुड़ेंगे, पीछे मुड़. एक साथ विसर्जन. हा, चहा पाणी सोय केली, चहा घेऊन जा.